नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय अठरा पॉईंट तीन. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. पुढीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. दोन हजार बावीस ला आलेला हा प्रश्न आहे. सुरुवातीला विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलं होतं की किलोग्रॅम, हेक्टाग्रॅम, डेकाग्रॅम वगैरे हे तुमचं पाठ करून ठेवायचं आहे, तरच तुम्हाला असे प्रश्न सोडवता येतील. आणि एक प्रश्न तुम्हाला याच्यावर कंपल्सरी येतो हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. या ठिकाणी चुकीचा ओळखायचा आहे. पहिला पाहूया आपण. शंभर मीटर म्हणजे एक हेक्टोमीटर, हे बरोबर आहे. एक हजार मीटर म्हणजे एक किलो लिटर. आता या ठिकाणी लिटर आलेला आहे, या ठिकाणी लिटर नको, हे मीटर असलं पाहिजे होतं. एक हजार किलो मीटर. नंतर एक किलोग्रॅम बरोबर दहा हेक्टोग्रॅम, हेही बरोबर आहे. एक ग्रॅम बरोबर दहा सॉरी शंभर डेसिग्रॅम, हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आपल्यासाठी योग्य उत्तर. पुढचा प्रश्न पाहूया दुसरा. पावणे नऊ लिटर म्हणजे किती मिली लिटर? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. आता पावणे नऊ, ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, पाव लिहिलेला आहे म्हणजे पाव भाग कमी, कशाला? नऊला. या ठिकाणी आठ पूर्ण आणि याला पाव भाग कमी म्हणजे सातशे पन्नास. मग ह्या ठिकाणी असं आपल्याला उत्तर शोधायचंय. पर्याय क्रमांक एक मध्ये ते दिलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा. या सर्वांची बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधायचं आहे. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, याची मांडणी ज्या विद्यार्थ्याला जमेल त्यालाच ते सोडवता येणार आहे, नाहीतर असे प्रश्न तुम्हाला सोडवता येणार नाही. पहा या ठिकाणी seven four six point zero zero zero, कारण मिली लिटर आहे म्हणून मी या ठिकाणी नसल्यामुळे तिथं झिरो झिरो दिले आहेत. पुढचं आहे two hundred forty six point sixty म्हणजे साठ मिलीलिटर. साठ मिलीलिटर हे या पद्धतीने लिहितात. पुढचं आहे सहाशे पंधरा six hundred fifty point zero four five. ही झाली याची योग्य मांडणी. आता याची बेरीज तुम्हाला येते zero zero five five six four ten, टेनचा zero one carry, हा वन जसाच तसा, पॉइंटच्या खाली पॉइंट, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व फाईव्ह सेवन्टीन, सेवन्टीनचा seven one carry, four plus one five, five plus four nine, nine plus one ten, टेनचा zero one carry, seven plus one eight, eight plus two ten, ten plus six sixteen.
या ठिकाणी एक हजार सहाशे सात पॉईंट वन झिरो फाईव्ह पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. चौथा, एका तेलाच्या टाकीमध्ये दोन हजार दोनशे लिटर तेल आहे, त्यातील एक हजार सहाशे एकोणऐंशी लिटर पाचशे पंचवीस मिलीलिटर तेल काढून घेतले तर टाकीत किती तेल उरले? याची योग्य मांडणी कळली तर उत्तर तुम्हाला सोडवता येईल. आता या ठिकाणी वन सिक्स सेवन नाईन पॉइंटचा खाली पॉइंट आणि त्यानंतर आहे फाईव्ह टू फाईव्ह. आता वरती काहीच नाही म्हणून झिरो झिरो झिरो. आता एवढे तेल काढून घेतलेले आहेत वरून, मग आता किती उरले ते शोधण्यासाठी या ठिकाणी डायरेक्ट इथं गेल मी टेन, इथं नाईन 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 नाईन, इकडं वन कॅरी केला होता म्हणून इथं वन. आता टेन मायनस फाईव्ह फाईव्ह, हा nine minus two seven, nine minus five four, पॉईंटचा खाली point, nine minus nine zero, nine minus seven two, one minus six होत नाही, वन कॅरी इकडे केला, इथं उरले one, eleven minus six five, one minus one zero, पाचशे वीस litre four seven five gram. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. बरोबर. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पाचवा, एका पाण्याच्या पिंपाची धारकता लिटर आहे, ते पिंप तीन छेद पाच इतके भरलेले आहे, ते पूर्ण भरण्यासाठी त्यात आणखी किती लिटर पाणी भरावे लागेल? या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, धारकता, धारकता म्हणजे त्यात किती पाणी मावू शकतं, फुल भरल्यानंतर ती म्हणजे त्याची कॅपॅसिटी धारकता. या ठिकाणी एकशे पन्नास लिटर पाणी माते, त्यापैकी तीन छेद पाच भरलेला आहे. मग या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तीन छेद पाच भरलेला आहे, किती बाकी आहे भरायचं? दोन छेद पाच. याचा जर या पद्धतीने मिळवले तर पूर्ण होतात, म्हणजे खाली भाग पूर्ण फाईव्ह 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 वन जा फाईव्ह वन जा, म्हणजे टाकी पूर्ण भरेल. म्हणजे या ठिकाणी दोन भाग बाकी आहे भरायचा, म्हणून मी काय करेल one five zero two upon five, इथं काय असतो मल्टिप्लाय, म्हणजे या ठिकाणी भाग द्यावा लागेल. फाईव्ह वन जा फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, हा झिरो जसा तसा, थर्टीन मल्टिप्लाय टू सिक्स्टी म्हणजे साठ. पर्याय क्रमांक चार त्याचं योग्य उत्तर.
पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तयार करताना जर घाई होत असेल तर व्यवस्थित पुन्हा समजून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे सहावा. मी लवकर का घेतोय? कारण का वेळ जास्त होतो, व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी लवकर लवकर घेतोय. प्रश्न सहावा, एका दूध केंद्रात एक लिटरच्या तीनशे पिशव्या व पाचशे मिलीलिटरच्या सहाशे पिशव्या होत्या. त्या दिवशी त्या दिवशी पाचशे साठ लिटर दुधाचे वाटप झाले, तर एकूण किती लिटर दूध शिल्लक राहिले? दोन हजार तेवीस ला आलेला हा प्रश्न. मग आता तीनशे लिटर तर आपल्याला खात्री आहे की पूर्ण आपल्याकडे आहे. पाचशे मिलीलिटरच्या सहाशे, म्हणून सहाशेला मी काय करेल, दोनाने भाग देईल, म्हणजे एकूण लिटर किती ते मिळेल. दोनानेच का, कारण अर्धा लिटर आहे, पूर्ण होण्यासाठी त्याची दुप्पट, म्हणून याला मी काय केलं, दोनाने भाग दिला. टू वन जा टू थ्री जा, हा झिरो आणि हा झिरो जशास तसा, म्हणजे मिळाले आपल्याला आणखी तीनशे लिटर. यांची जर बेरीज केली zero zero three three six, सहाशे लिटर एकूण दूध त्याच्याकडे होते. त्या सहाशे पैकी पाचशे साठ लिटर दूध वाटप झाले. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, तोंडी उत्तर तुम्ही काढू शकता. सहाशे मधून पाचशे साठ गेले तर चाळीस उरतात आणि या ठिकाणी चाळीस पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया सातवा. सरस्वती विद्यालयात पाचशे मिलीच्या चोवीस पिशव्या दूध आणले, ते दूध गरम करून साठ विद्यार्थ्यांना सारखे वाटले, तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती मिली दूध मिळाले? दोन हजार एकवीस ला आलेला हा प्रश्न. पुन्हा तेच विद्यार्थी मित्रांनो, पाचशे मिलीच्या म्हणजे अर्धा लिटरच्या पिशव्या, एकूण चोवीस पिशव्या म्हणजे किती लिटर करण्यासाठी मी त्याला दोनाने भाग देईन. टू वन जा टू वन जा टू टू जा, म्हणजे एकूण दूध मिळालं मला मला बारा लिटर. मग आता मी काय करेल, बारा लिटर म्हणजेच बारा हजार मिलीलिटर आणि त्याला मी साठ ने भाग देईन, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला किती मिलीलिटर दूध मिळालं ते काढायचं आहे. मग हा झिरो गेला, हा झिरो गेला, सिक्स वन जा सिक्स, सिक्स टू जा twelve, one two two zero जशास तसे. याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन योग्य. क्विकली लगेच तुम्हाला ते सोडवता यायला हवे. प्रश्न पुढचा आठवा, एकोणावीस point eight four zero litre plus twenty five litre two five zero milli बरोबर किती?
या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, याची योग्य मांडणी तुम्हाला आली म्हणजे उत्तर तुम्हाला सहजरित्या काढू शकतात आणि मिळवू शकतात. टू फाईव्ह झिरो यांची बेरीज करा. हा प्रश्न तुम्हाला एच डब्ल्यू मी मांडणी करून दिलेली आहे आणि उत्तर मला कमेंटमध्ये कळवा की योग्य उत्तर काय. पुढचा प्रश्न आहे नववा. सरस्वतीच्या आईने एका आनंद मेळ्यात खाद्यपदार्थ व पेयाचा एका स्टॉल घेतला. विक्री करण्यासाठी तिने शेहेचाळीस लिटर दोनशे मिली कोकम सरबत बनवले. त्यातील अडोतीस लिटर नऊशे पन्नास मिली सरबत विकले गेले, तर किती सरबत उरले? आता एकूण सरबत शेहेचाळीस दोनशे मिलीलिटर, त्याच्यापैकी अडोतीस पॉईंट नऊशे पन्नास विकले म्हणजे काय करावं लागेल? Minus zero minus zero zero, zero minus five होत नाही म्हणून वन कॅरी केला, हा झिरो जशास तसा, इथं उरले वन. टेन मायनस फाईव्ह केले फाईव्ह होतात, वन मायनस नाईन होत नाही म्हणून इकडं वन कॅरी केला, इथं उरले फाईव्ह. इलेव्हन मायनस नाईन केले तर टू, पॉईंटच्या खाली पॉईंट, फाईव्ह मायनस एट होत नाही म्हणून वन कॅरी केला, इथं उरले थ्री. फिफ्टीन मायनस एट केला तर सेवन होता, थ्री मायनस थ्री झिरो, सात लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर. मग पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन्ही नाही, पर्याय क्रमांक तीन नाही, त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न दहावा. एका बाटलीत एकशे पंचवीस मिली सुवासिक तेल भरले तर चार लिटर सुवासिक तेल भरण्यासाठी किती बाटल्या लागतील? दोन हजार बावीस ला आलेला हा प्रश्न. या ठिकाणी मिलीलिटर आहे, इथं लिटर आहे, मग लिटरचं मिलीलिटर करण्यासाठी या ठिकाणी किती होतात? चार हजार. चार हजारला एकशे पंचवीस ने मी या ठिकाणी भाग देईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वरती झिरो खाली फाईव्ह आहे, म्हणजे फाईव्हच्या कसोटीनुसार आपण त्याला फाईव्ह ने भाग देऊ शकतो. फाईव्ह टू जा टेन, टू उरला, इथं टू दिल्यानंतर ट्वेंटी फाईव्ह तयार होतो. फाईव्ह फाईव्ह जा ट्वेंटी फाईव्ह होतात, फाईव्ह एट जा फोर्टी, वन टू झिरो जशास तसे, ट्वेंटी फाईव्ह वन जा twenty five, twenty five three जा सेवन्टी फाईव्ह होतात. एटी मधून जर सेवन्टी फाईव्ह मायनस केले तर फाईव्ह उरतात, इथं पुन्हा संख्या तयार होते फिफ्टी आणि ट्वेंटी फाईव्ह टू जा फिफ्टी होतात, म्हणजे थर्टी टू उत्तर यायला हवं. ते पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न अकरावा.
बारा मीटर तीन मिलीमीटर दशांश अपूर्णांकात कसे लिहाल? पहा विद्यार्थी मित्रांनो, बारा मीटर पूर्ण आहे आणि मिलीमीटर आहे. मग एक लक्षात ठेवा, मीटर एक मीटर म्हणजे हंड्रेड सेंटीमीटर होतात आणि one centimetre is equal to ten millimetre होतात. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. यावरून आपण एक उत्तर लगेच क्विकली सोडवू शकतो की बारा मीटर हे पूर्ण आहे, या ठिकाणी मीटर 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 मध्ये दिलेला आहे. मग आपल्याला मिलीमीटर शोधायचंय. मग या ठिकाणी दोन शून्य आणि एक शून्य जर यांचा गुणाकार केला तर आपल्याला मीटर मधून मिलीमीटर मध्ये कन्वर्ट केलं तर किती पैकी होतात? हजारापैकी. मग ह्या ठिकाणी फक्त तीन दिलेले आहेत. मग या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तीन दिले असतील हजारापैकी तर वन टू थ्री तीन घरं आपल्याला लेफ्ट साईडला आणायचे, इथून तीन घरं, मग इथून तीन घरं आणले म्हणजे या ठिकाणी वन ऑलरेडी आहे, टू थ्री या ठिकाणी ट्वेल्व पूर्ण आणि नंतर झिरो झिरो थ्री या पद्धतीने उत्तर पर्याय क्रमांक एक नाही, पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेलं आहे. काही गोष्टी तुम्हाला त्या समजून घ्याव्या लागतील. पुढचा प्रश्न आहे बारावा. कोजागिरी पौर्णिमेसाठी पाचशे मिलीच्या बारा पिशव्या दूध आणले तर एकूण किती लिटर दूध आणले? पुन्हा सेम प्रश्न आलाय बघा, पाचशे मिली लिटर म्हणजे अर्धा लिटर. मग ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, बारा पिशव्या दिल्या आहेत, त्याला दोनाने भाग दिला, टू वन जा टू सिक्स जा, किती लिटर मिळालं? सहा लिटर. पर्याय क्रमांक तीन. आणखी दुसऱ्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. या ठिकाणी आहे पाचशे, याला जर बाराने मल्टिप्लाय केलं तर twelve zero zero twelve zero zero twelve five जा सिक्स्टी, सहा हजार लिटर सॉरी मिलीलिटर. मग या ठिकाणी सहा हजार मिलीलिटर मिळाल्यानंतर यालाच लिटर काढायचंय, म्हणून मी त्याला हजार मिलीलिटरने भाग देईल. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, उरला सिक्स, म्हणजे पुन्हा पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. ह्या पद्धतीने सोडवा किंवा ह्या पद्धतीने सोडवा. पुढचा प्रश्न आहे तेरावा. तीस मीटर लांबीच्या दोरीला पाच ठिकाणी समान अंतरावर कापले असता दोन तुकड्यांची लांबी किती? प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. तीस मीटर लांबीचा, तीस मीटर लांबी आहे, पाच ठिकाणी समान कापले, one two three four five, तर किती तुकडे तयार होत आहेत? One two three four five six, म्हणजे सहा भाग तयार होतील. म्हणून या ठिकाणी थर्टी डिवायडेड सिक्स, तीस ला मी सहाने भाग देईल, सिक्स वन जा सिक्स, सिक्स फाईव्ह जा थर्टी. ह्या ठिकाणी फाईव्ह मीटर एका भागाचे आपल्याला माप मिळालं. या ठिकाणी सांगले दोन तुकड्यांची लांबी, मग फाईव्ह प्लस फाईव्ह किती होतात? Ten metre. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन त्याचं योग्य उत्तर. प्रश्न तुम्हाला सोडवता येतात, पण प्रश्न काळजीपूर्वक वाचणे आणि ते समजून घेणे हे खूप महत्वाचं आहे. आणि हे केव्हा कळेल विद्यार्थी मित्रांनो? ज्यावेळेस तुमची प्रॅक्टिस होईल. चारशे ऐंशी सेमी बरोबर किती डेकामीटर? दोन हजार एकोणीसला आलेला प्रश्न. आता चारशे सेमी, सेमीचा डेकामीटर करण्यासाठी त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण डेकामीटर हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले की पाठ करून ठेवा. चला पुढचा प्रश्न आणि शेवटचा पंधरावा. पाचशे चार मीटर तार आठ ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? पुन्हा मागच्या प्रश्नासारखा असेल. याचे जर आठ ठिकाणी तुकडे केले तर किती तुकडे होतील? आठ मध्ये प्लस वन करायचा म्हणजे किती झाले? नऊ. तुमच्या लक्षात आता त्या गोष्टी येत असतील. मग या ठिकाणी पाचशे चार आठ ठिकाणी कापले, कापल्यानंतर किती तुकडे तयार होतील मग? नऊ. म्हणून मी याला नवाने भाग देईल. नाईन वन जा नाईन, नाईन फाईव्ह जा फोर्टी फाईव्ह, फिफ्टी मधून जर फोर्टी फाईव्ह मायनस केले तर फाईव्ह उरतात. ही संख्या तयार होते फिफ्टी फोर. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर होतात, फिफ्टी सिक्स मीटर. या ठिकाणी पर्याय वन नाही, पर्याय दोन नाही, पर्याय क्रमांक तीन त्याचं योग्य उत्तर. भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.